तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स आणि बुलेटिनची सुरुवात करूयात दिवसभरातल्या एका महत्त्वाच्या बातमीनं. आत्ताची एक मो-, मोठी बातमी आपल्या हाती येते. एनसीबीचे संचालक गेल्या अनेक दिवसापासून आपल्या वेगवेगळ्या कारवायांच्या नंतर चर्चेत आलेले sameer wankhede यांना मुंबई पोलिसांनी बोलावलेलं आहे. आणि मुंबई पोलिसांनी त्यांना का बोलावलंय तर त्यांनी एक तक्रार केलेली होती sameer wankhede यांनी, त्यांच्यावर पाळत ठेवली जातीये आणि त्यानंतर मुंबई पोलिसांमध्ये त्यांनी तक्रार सुद्धा दाखल केलेली होती. मुंबई पोलीस आता sameer वानखेडेंना बोलवणार आहेत, त्यांचा जबाब नोंदवणार आहेत. वानखेडेंनी पोलीस महासंचालकांकडे या संदर्भातली तक्रार केली होती की त्यांच्यावरती पाळत ठेवली जातीये आणि पोलिसांकडून हे काम होतंय असं सुद्धा म्हटलं गेलेलं होतं. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अजित, काय कारण आहे बोलवण्याचं मुंबई पोलिसांकडून sameer वानखेडेंना?
विलास, मुंबई NCB झोनचे संचालक sameer wankhede यांना मुंबई पोलीस बोलावणार आहे. अजूनपर्यंत अधिकृत जाहीर मुंबई पोलिसांनी याबाबत केलेलं नाहीये. मात्र आपल्याला माहिती आहे की तीन दिवसापूर्वी sameer wankhede यांनी राज्याचे पोलीस महासंचालक संजय पांडे यांच्याकडे एक तक्रार केली होती की त्यांच्यावरती पाळत ठेवली जाते आणि ते दोघे जण पोलीस असल्याचा संशय त्यांना आहे. त्याचाच भाग म्हणून आज मुंबई पोलिसांना पत्रकारांनी विचारलं असता ते म्हटले की आमच्याकडे तक्रार आली असेल किंवा आली तर आम्ही नक्कीच sameer wankhede यांना चौकशी करता बोलू आणि त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, त्यांच्याकडे नेमके पुरावे काय आहेत, या सगळ्या गोष्टींची शहानिशा जी आहे ती त्यांच्याकडून केली जाईल. म्हणजे मुंबई पोलिसांचं हे आत्ताच्या घडीचं हे म्हणणं आहे की जर त्यांच्याकडे तक्रार आली तरच ते sameer wankhede यांना बोलावतील. म्हणजेच जर आता sameer वानखेडेंनी जी तक्रार पोलीस महासंचालकांकडे केलेली आहे ती तक्रार जर पुढे त्यांनी मुंबई पोलिसांना वर्ग केली तर नक्कीच या या संबंधी त्यांचा जबाब नोंदवण्याकरता त्यांना बोलवलं जाईल.
धन्यवाद अजित, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतरची बातमी आहे नवाब मलिक, राज्याचे मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांनी आज एनसीबीवर पुन्हा एकदा जोरदार हल्ला चढवलाय आणि यावेळी त्यांनी हल्ला चढवलाय तो त्यांच्या जावयाच्या मुद्द्यावरून. एनसीबीला तंबाखू आणि गांजा याच्यातला फरक कळत नाही असं म्हणत विनाकारण अनेकांना गोवलं जातंय अशा प्रकारचा गंभीर आरोप आज त्यांनी एनसीबीवरती केलेला आहे. एनसीबीने आतापर्यंत अनेकांना गोवल्याचा हल्लाबोल करताना माझ्या जावयाला विनाकारण एनसीबीनं या सगळ्या प्रकरणात गोवलं, त्यामुळे त्यांना अनेक महिने तुरुंगात राहावं लागल्याचा आरोप सुद्धा नवाब मलिक यांनी केलाय. एनसीबीनं चुकीची माहिती पुरवल्याचा आरोप त्यांनी केला. दोनशे किलो गांजा पकडल्याचं एनसीबीनं सांगितलं, मात्र तपासात दोनशे किलो गांजा सापडला नसल्याचं त्यांनी सांगितलं. एवढंच नाही तर रिया चक्रवर्तीसह अनेकांना एनसीबीनं गोवल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलाय.
कि इतनी बड़ी एजेंसी है NCB, वो तंबाकू और गांजे में फर्क नहीं कर पाती है, ये बड़ा अचंभव का सवाल है. गांजा नहीं था और लोगों को फ्रेम करने का काम किया गया, ये मैं नहीं कहता हूं, ये पूरी तरह से ये जो कोर्ट की रिपोर्ट है ये कहती है. तारीख के दिन हम हमारे दामाद बेटी के घर पे सर्च के लिए लोग गए, बेटी के पैर में चोट लगा था, मेरे घर पे आ गई थी. फोन आया कि कुछ लोग घर चेक करने के लिए, दफ्तर चेक करने के लिए आए हैं, आप आइए. बेटी गई, दोपहर तक सर चलता रहा, दो तीन बजे तक सारे चैनल पे यही दिखाया जा रहा था कि बड़े पैमाने पे गांजा बरामद हुआ है, लेकिन घर पे कोई भी इस तरह की चीजें नहीं मिली. फिर भी टीवी को बताया गया, रिपब्लिक टीवी को देख लो चल रहा है, न्यूज एक्स पे चल रहा था, अलग अलग चैनलों पे कि गांजा बरामद हुआ, गांजा बरामद हुआ, इस तरह से चीजें की गई. सिलेक्टिव खबरें लीक करके लोगों को बदनाम करने का काम NCB करती है.
NCB वरती नवाब मलिक यांनी गंभीर आरोप केले. त्याच्यानंतर एनसीबीचे संचालक sameer wankhede यांनी या सगळ्याला काय उत्तर दिलेलं आहे ते सुद्धा जाणून घेऊया.
नाही ना, आमच्याकडे we are very busy in our work.
Sir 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 थोडक्यात सर, ते आरोप केले गेलेत की त्यांनी तुम्ही
काय नाही, मॅटर आहे ना, मॅटर कोर्टामध्ये आहे, उच्च हायर कोर्टामध्ये आहे.
तर तुमचा नंबर पण त्यांनी जाहीर केला
नाही, that's fine. I mean it is his wish. Thank you.
Sir, पण ते त्यांनी असा आरोप केला की ते टोबॅको सापडलं होतं आणि
नाही, तुम्ही रिपोर्ट वाचा प्रॉपरली. चला,
तर सर रिपोर्ट पण दाखवला, रिपोर्ट त्यांचं म्हणणं आहे.
ते हायर कोर्ट्समध्ये गेलेलं आहे आणि we cannot talk on the matter which is sub judice. Thank you.
तेव्हा नवाब मलिक यांच्या आरोपांना उत्तर देताना sameer wankhede यांनी कोर्टात हे सगळं प्रकरण असल्याचं म्हटलेलं आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे चित्रा वाघ यांनी केलेल्या एका ट्विटच्या संदर्भातली. राज्यातल्या महिला आयोगाच्या संदर्भात लवकरच निर्णय होणार हे लक्षात येताच चित्रा वाघ यांनी एक ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी काही वादग्रस्त शब्द घातले आणि त्यांचा रोख रुपाली चाकणकर यांच्या दिशेनं होता का असा प्रश्न सुद्धा विचारला गेला. कारण या सगळ्यावरून आता मोठं राजकारण सुद्धा रंगलं. दसऱ्याच्या एक दिवस आधी चित्रा वाघ यांना रावण आणि शूर्पणखेची आठवण झाली आणि ज्याप्रमाणे रामायणात रावण आणि शूर्पणखेचं पात्र होतं त्याच पात्रांच्या नावांची उपमा देत सध्या राजकारणात एक नवं रामायण सुरू झालंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याची सुरुवात केली ती म्हणजे चित्रा वाघ यांनी. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांची वर्णी लागणार असल्याची बातमी आली आणि त्यावरून भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी एका ट्विटनं खळबळ उडवून दिली. एकीकडे कित्येक दिवसांपासून रिक्त असलेल्या खुर्चीला महिला अध्यक्ष मिळाला असं वाटलं होतं, मात्र आता त्यावरून रुपाली चाकणकर आणि चित्रा वाघ यांच्यात जोरदार कलगीतुरा रंगलाय. ज्या वादग्रस्त ट्विटच्या नंतर हा सगळा कलगीतुरा रंगलेला आहे, आपण जाणून घेऊया चित्रा वाघ यांनी नेमकं काय ट्विट केलं आणि त्या ट्विटच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं रामायण सुरू झालेलं आहे. हे ट्विट असं आहे, आयोगाला अद्याप अध्यक्ष नाही हे लाजिरवाणं आहे. अध्यक्ष लवकर नेमावा, पण महिलांच्या क्षेत्रात काम करणारे कोणी अनुभवी मिळत नसेल तर किमान रावणाला मदत करणारे शूर्पणखा बसवू नका, अन्यथा प्रत्येक वेळी सरकारचंच नाक कापलं जाईल, अशा अत्यंत तिखट वादग्रस्त शब्दांमध्ये त्यांनी हल्ला चढवला आणि स्वाभाविक आहे की राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुद्धा याला प्रत्युत्तर देण्यात आलं. दरम्यान हे ट्विट आलं आणि त्या ट्विट नंतर स्वाभाविक आहे की राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुद्धा याची तीव्र प्रतिक्रिया आली आणि मग रामायणातल्या या पात्रांवरून महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं रामायण सुरू झालं.
आक्रोश हा राज्यातल्या प्रत्येक महिलेच्या मनातला आक्रोश आहे आणि तो मी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
नाही, हे बोलणं चुकीचं आहे. आत्ता कोणत्याही पद्धतीची माहिती नसताना त्या गोष्टीवर आपण चर्चा करणंही चुकीचं आहे.
दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी रावण फिरतायत आणि म्हणून त्या रावणांना वाचवणारी शूर्पणखा तुम्ही बसवू नका हे त्या ठिकाणी मी म्हटलेलं आहे.
म्हणजे शूर्पणखा पण एक महिलाच होती, त्यामुळे शूर्पणखाचं उदाहरण देऊन कोणाला तरी अशा प्रकारे बोलणं हे बरोबर नाहीये.
मी ट्विट केलंय, मी ते काही कोणाला उद्देशून केलेलं नाहीये, कुठल्या एका ठराविक व्यक्तीला. मी त्या चाकणकर ताईंना मी असं काही म्हटलेलं आहे तर त्या शूर्पणखा थोडी आहे.
सबलीकरण आणि सक्षमीकरण जे शब्द वापरतो त्यासाठी स्वतः महिलांच्या पायावरती उभ्या राहायला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि माझ्या दृष्टिकोनातून हे सगळ्यात मोठे प्रश्न आहेत, ते आपल्याला सोडवायचे आहेत.
चित्राताईंच्या बाबतीत झालं काय, कोल्ह्याला द्राक्ष आंबट असा प्रकार झालाय. म्हणजे त्यांची उडी तिथपर्यंत पोहोचली असती, पण त्यांनी पक्ष बदलल्यामुळे त्यांची आता पंचायत झालेली आहे.
अजिबातच नाही, अगदी अजिबातच नाही. आणि माझा तर या गोष्टीवर विश्वास नाही की मी कुठल्या पदावर गेल्यानंतरच माझ्या कामाला न्याय देऊ शकेन, या विश्वास या गोष्टीवर तर माझा विश्वासच नाही.
चित्राताई जेव्हा आमच्या पक्षामध्ये होत्या तेव्हा भाजपच्या एका आमदाराने एका मुलीवरती बलात्कार केला आणि त्या मुलीला आपल्या घरी घेऊन चार दिवस इथे ठेवलं होतं आणि तिला त्या आमदाराला ब्लॅकमेलिंगचं काम चित्राताईंनी केलं होतं.
विद्या चव्हाणांनी हे आता प्रूव्ह करून दाखवावं की कुठल्या मुलीला मी माझ्या घरी ठेवलं होतं आणि कुठल्या आमदाराकडनं खंडणी मागितली, हे आता त्यांनी मला प्रूव्ह करून दाखवावं.
तुम्हाला हवं असेल तर चित्राताईंसमोर डिबेटला तयार आहे.
कोणी खंडणी मागितली, कुठला आमदार घेऊन या, नाही थोबाड फोडलं त्याचं तुमच्या समोर तर नाव चित्रा वाघ सांगणार नाही.
आम्ही त्यांना सांगितलेलं की तू अशा प्रकारे खोटे आरोप करू नको, तर तिने मला सांगितलं की ती मुलगी माझ्या घरी आहे.
तुम्ही माझ्यावरती वैयक्तिक टीका करता, माझ्या वैयक्तिक आयुष्यावरती बोलता, मी त्या सगळ्या गोष्टी खपवून घेते, पण जर तुम्ही माझ्या कामावरती प्रश्नचिन्ह उभं उभं कराल तर ते चित्रा वाघ कधीही खपवून घेणार नाही.
महिलांनी महिलांचाच अपमान करावा ही गोष्ट काही बरोबर नाही.
पण जी महिला मिळेल तिने महिलांसाठी चांगलं काम करावं एवढी आमची अपेक्षा.
आणि त्यांनी जर नीट नाम काम नाही केलं, आम्हाला जर दिसलं की हे रावणांना साथ देत आहेत तर आम्ही आहोतच, मग तो काय प्रश्न नाहीच आहे.
यानंतर आपण थेट जातोय शिवाजी पार्कला.
बीएमसी मागे पूर्ण.
राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवाजी पार्कातल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं जात आहे. या ठिकाणी अश्वारूढ पुतळ्याच्या भोवती सौंदर्यीकरण करण्यात आलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आता त्यांच्या हस्ते झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे शिवाजी पार्कमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या भोवती सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. त्याचा शुभारंभ सुद्धा आता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला.
घेताय का ऑनर लाईव्ह घेताय का? ठीक आहे, बघूया समोर. उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे नाही राहू दे, काय प्रॉब्लेम, तिकडनं जातो काय टेन्शन. दोन मिनिट दोन मिनिट थांबा, दोन मिनिट. रजनी तिकडे जा, रजनी तिकडे जा, तिकडे तिकडे जा, पटकन जा.
याच बातमीसोबत बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर इतर काही महत्त्वाच्या घडामोडी, कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen Lokmat. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण थेट जातोय मुंबईतल्या दादरमधल्या शिवाजी पार्कवर. शिवाजी पार्कवर छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक असा हा पुतळा आहे आणि या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणाचं आज उद्घाटन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं काही वेळापूर्वीच. यावेळी आदित्य ठाकरे सुद्धा उपस्थित होते, मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर या सुद्धा उपस्थित होत्या. शिवाजी पार्कवरचा हा थेट कार्यक्रम आपण बघतो, जिथं सौंदर्यीकरणाचं आता उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे.
Side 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 मागे मागे. अरे रजनीश
शिवाजी पार्कवरच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या भोवती जे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे त्याचं शुभारंभ आज उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात येतोय. आणि त्याचबरोबर आता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती उद्धव ठाकरे पोहोचलेले आहेत. खरं तर दरवर्षी आजच्या दिवशी लगबग असते लगबग असते ती दसरा मेळाव्याची, पण यावर्षीचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्कवर होत नाहीये. पण दसऱ्याच्या पूर्वसंध्येला आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे शिवाजी पार्कवर पोहोचलेत. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. उदय, काय हा नेमका कार्यक्रम आहे, काय अधिक तपशील आहे याबद्दलचा?
मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये आज विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ असलेला पुतळ्याचा परिसर असेल, छत्रपती शिवाजी महाराज शिवराज्याभिषेक सोहळ्याचा म्युरल असेल, त्याचबरोबर उद्यान गणेश असेल, त्याचबरोबर ऐतिहासिक प्याऊ देखील या शिवाजी पार्क मैदानामध्ये आहे. त्याचं आज लोकार्पण मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे विधान परिषदेचे आमदार आहेत आणि त्यांच्या या विधान परिषदेच्या आमदार निधीमधून सगळ्यात पहिल्यांदा जर निधीचा कुठे वापर करण्यात आला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या इथे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उद्यान गणेशच्या इथे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मीनाताई ठाकरे स्मृती स्थळ जे आहे तिथे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दीपस्तंभ जे आहेत ऐतिहासिक त्यांच्या इथे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज सोहळ्याचं सोहळ्याचं जे म्युरल आहे ते देखील इथे विद्युत रोषणाईने प्रकाशित करण्यात आलेलं आहे. तर माझ्या आमदार निधीचा पहिला निधी जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराज मैदानासाठी उपयोगात आणावा अशी इच्छा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली होती. त्यानुसार मुंबई महापालिकेच्या मार्फत हा निधी जो आहे तो वर्ग करण्यात आला आणि इथे सुशोभीकरण जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि त्याचं आज लोकार्पण मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. महापौर किशोरीताई पेडणेकर, त्याचबरोबर स्थानिक खासदार राहुल शेवाळे, स्थानिक आमदार सदा सरवणकर हे देखील यावेळेला इथे उपस्थित आहेत. उद्या दसरा मेळावा आहे आणि दसरा मेळाव्याच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये लोकोपयोगी आणि एकूणच मैदानाचं सौंदर्यीकरण असेल या सर्वांचं इथे लोकार्पण जे आहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते इथे पार पाडण्यात आलेलं आहे. एक नवीन झळाळी जी आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्कला याद्वारे देण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जो आहे गेले कित्येक वर्ष इथे अंधारात होता, तो आता इथे झळाळून निघालेला आहे. त्याचबरोबर उद्यान गणेश मंदिर आहे ते देखील इथे रोषणाईने झळाळून निघालेलं आहे. नवरात्र उत्सव चालू आहे आणि त्यानिमित्ताने हा उत्सव सोहळा जो आहे ते आयोजित करण्यात आलेला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मृती स्थळावरती सध्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आलेले आहेत, त्यांनी अभिवादन केलेलं आहे. त्यांच्यासोबत पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे हे देखील आहेत. एकूण या संपूर्ण छत्रपती शिवाजी पार्क मैदान परिसर आहे त्याचं विद्युत रोषणाईने एक सौंदर्यीकरण जे आहे ते ते करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मैदानामध्ये जे क्रिकेटचे पिच असतील, त्याचबरोबर जे स्थानिक रहिवासी असतील त्यांना इथे जॉगिंग ट्रॅक असेल, अशा सगळ्याच गोष्टींचा इथे प्राधान्याने विचार करण्यात आलेला आहे. आणि एक वेगळ्या धर्तीचं सुशोभीकरण जे आहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आमदार निधीतून इथे करण्याचं नियोजन मुंबई महापालिकेच्या मार्फत करण्यात आलेलं आहे.
धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा थेट ही दृश्य बघतोय आपण मुंबईतल्या दादरमधल्या शिवाजी पार्कमधून, जिथे राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे पोहोचलेले आहेत. त्यांच्या पहिल्या आमदार निधीतून जी विकास कामं करण्यात आलेली आहेत शिवाजी पार्कवरती, विशेषतः रोषणाईच्या संदर्भातली, त्याचं लोकार्पण करण्यासाठी मुख्यमंत्री तिथे पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत मुंबईचे पालकमंत्री आदित्य ठाकरे, मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यासुद्धा उपस्थित आहेत. स्थानिक खासदार आणि आमदार सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असल्याचं कळतंय.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती अशा या पुतळ्याच्या भोवती विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन त्यांना अभिवादन करत आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन केल्यानंतर मुख्यमंत्री तिथून निघालेले आहेत. तेव्हा
साहेब साहेब आमदार निधीतनं पहिल्यांदाच सर होतंय सर, आम्ही पहिल्यांदा चांगलं रोषणाई करण्यात आलेली आहे, विद्युत रोषणाई चांगली केली.
मुख्यमंत्र्यांनी यावेळी काही बोलणं टाळलेलं आहे, पण याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अ, त्यांच्याशी संपर्क तुटलेला आहे, पण मुख्यमंत्री आता शिवाजी पार्कमधून निघालेले आहेत. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या भोवती आता विद्युत रोषणाई जी करण्यात आलेली आहे त्याचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं.
विशाखाबाई,
महापौर काय बोलतात आपण बघूया.
साहेबांचा पहिला निधी
झालं का लगेच?
चला सुरू. ताई, आज छत्रपती शिवाजी महाराज मैदानाचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आमदार निधीतून हा उपक्रम करण्यात आलेला आहे. काय अधिक माहिती सांगा?
मुळामध्ये शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी पार्क मैदान आणि ठाकरे घराण्याचं नातं हे काय आम्ही वेगळं सांगायची गरज नाही. शिव बाळासाहेब ठाकरे म्हटलं काय शिवसेना हे आलंच, म्हणजे शिवसेनेचं नातं. आज मुख्यमंत्री झाल्यानंतर जो पहिला निधी आहे तो सव्वा कोटीचा ह्या संपूर्ण पार्कचं ब्युटिफिकेशन, सौंदर्यकरण करण्यामध्ये अ, क-, देण्यात आलेलं आहे आणि त्याचं आज त्यांनी, अ, लोकार्पण केलेलं आहे. आणि त्यांनी ब-, बघितलं कसे लाईट्स आहेत, काय आहेत, अजून काही करता येईल का, कसं करणार आहोत, दीपमाळा आपण देणार आहोत, अ, मानचं ठिकाण हे करणार आहे, बाळासाहेबांचंही ह्याचं आपण नवीन, अ, त्याच्यामध्ये स्मृतीस्थळाला आपण उजाळा देतोय, नवीन पद्धतीने करतोय. त्यामुळे, अ, संवेदनशील आणि, अ, बाळासाहेबांचे सुपुत्र म्हणून जे शिवसेनेचं नातं आहे ते अधिक दृढ नातं हे, अ, लोकांबरोबर आहेच, पण आता पार्क बरोबर पण मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पहिला निधी दिलेला आहे.
त्या सुशोभीकरणावरनं आणि सौंदर्यकरणावरनं आणि रोषणाईवरनं काही लोकांनी शिवसेनेला त्या पद्धतीने टिप्पणी केली होती.
नाही नाही, कसं असतं चांगल्या कामामध्ये जसं काळं तीट असतं ते, ते लागणार ना, ते लागू दे. आम्ही ते त्याच्यावरती जसं सुंदर स्त्रीला किंवा सुंदर पुरुषाला आई वगैरे काळं तीट लावते, आम्ही तसं समजू.
या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबत या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen Lokmat.